धप्पा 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 धप्पा. उठ बाळा, उठ बाळा, जरा उठ. ये इकडे, इकडे, इकडे. इथे बस ये. ये लवकर या, बस इथं. ये. माझी पिल्लू ती माझ्या खेळतो, माझी सोना आहे ना पिल्लू. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. या या. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. हो. हम्म. हम्म. हाय, नमस्कार.
हिंदीमध्ये कमेंट टाका नाही तर मराठीमध्ये कमेंट टाका. हे असली टाकू नका उर्दू बिर्दू बरं का, कन्नड बिन्नड. नीट कमेंट टाका. छी, पडली पडली. इथे. बस, पकड पकड. नको नको. उठ बाळा. वरचं काय तुमचं मनात काय? हाय मयुरीताई, हाय सिद्धेश दादा, नमस्कार. लाईक केला आहे, thank you Siddhesh दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आत्ता घरी आले बघा मी, आत्ता घरी आले. हो, आत्ता आले घरी बघा. काय करू? हा, काय चाललंय तुझं? व्यवस्थित कमेंट कर. जाऊ दे, असं नालायकांक लक्ष नाही देत मी सिद्धेश दादा, बरं का? असल्या नालायक लोकांकडे नाही लक्ष द्यायचं. मुद्दामून ते करतात, ते मुद्दामून करतात त्रास द्यायचा प्रयत्न. अरे, त्रास देऊन काय मिळणार आहे तुम्हाला? त्रास देऊन काय मिळणार आहे? काहीच नाही, बरं का? तर कमेंट करायचे असेल तर नीट करा. त्रास देऊन कुणालाच काय भेटणार नाही आहे, कुणालाच, बरं का? शहाणे असाल तर नीट कमेंट करा. काय नाही, काय नाही बाळा. नमस्कार ताई, नमस्कार, स्वागत आहे. हो का ताई, लेट झालं आज घरी? हा ना, लेट झालं. तिथे बसली जरा खाली आज आणि अजून स्वयंपाक करायचा आहे. पिल्ल ए शी.
चावते? हं? चावायचं नाही, लावायचं नाही. भाव, हे सोशल मीडिया आहे, इथे सर्व लेडीज जेंट्स लाईव्ह बघतात भावा. बघा ना. अरे तुषार दादा, हाय तुषार दादा, नमस्कार. हो, चावली. हे बघा, चावली पिल्लू बसले हाताला. नमस्कार तुषार दादा, काय चाललंय? झालं का चहा वगैरे? काय बनवणार आहे आज जेवणमध्ये? अजून काय ठरवलं नाही, बघूया. आहे कुठे तुम्ही ताई? मी आहे. तुम्ही कुठे आहे तुषार दादा, ते सांगा. <laughs> मी इथेच आहे. <laughs> ऐको, मी कुठेच नाही गेले सोडून. प्रताप दादा, ते नंबर लाईक. मयुरीताई नमस्कार. मयुरीताई, जय शिवराय, जय शिवराय. मी रत्नागिरीमध्ये आहे. हो का? बरं बरं बरं. इको ए पोरी, कसली चावते बघा, कसली चावते बघा. तुमची भाची बघा कसली चावली आहे बरं का. हे बघा, कसली चावली आहे माझ्या हाताला. सिद्धेश दादा, तुषार दादा, प्रताप दादा, बघा. हे बघा, पिल्लू कशी चावते बघा. बघितलं काय? सांगू काय मामाला? हां, नको म्हणते, नको म्हणते. मामाला सांगू का? नको म्हणते. आम्ही येऊ का जेवायला? हो, या या. सिद्धेश दादा, दादा, सिद्धेश दादा, जय शिवराय. चावली बघा कसली भाची, मस्त मस्ती करते. बघा, चावले बघा ना कसले, बघा ना. बापरे. आणि मामाला सांगू का तर नको म्हणते. सांगू? नको म्हणते बघा, नको म्हणते, नाही म्हणते. सांगू? सांगू काय? सांगू काय? पिल्लू चावते. अय्यो, का रे पिल्लू चावली? बघा ना, चावली बघा. हे बघा, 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 हे बघ, सगळी बघताय तुला. हे बघ, यो, हे बघा, हात घेते जवळ आणि चावते बघा. बघितलं का? चावरी आहे का तू? हाय वहिनी, हाय, नमस्कार. चावरी सांगू मम्माला? नको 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 नको. या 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 या. छे. हां, तसं नाही करायचं बाळा.
आकाश दादा जय शिवराय. कुठे गेले ते आकाश दादा? हाय वहिनी, गेले नाही ते आकाश दादा. हो. हाय, नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं. किती वर्षाची आहे भाची? 1 वर्ष 3 महिने झाले ते, 1 वर्ष 3 महिने. हे बघा, हे बघा कशी रडते. हे बघा, हे बघा पिल्लू, हे बघा कशी रडते. ए, थांब. काय केला मोबाईलला काय माहिती. पिल्ल्या, ओके, पिल्लूसाठी दिलंय बघ. हा, रत्नागिरीवरून बोलते बरं का, रत्नागिरीवरून आहे. काल स्वयंपाक करत होतो आपण आकाश दादा. कधी हो? काल नव्हती लाईव्ह घेतली मी. काल मी मोबाईलच्या दुकानात होते, तर लाईव्ह कुठे घेणार? हा का? हा ना, मोबाईलच्या दुकानात होते तर लाईव्ह कुठे घेऊ? राहुल, हे पिल्लू आहे ना, पिल्लूमुळे कमेंट पण वाचता येत नाही, वाचायला होईना. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा बरं का, सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. भाभी जेवण केले नाही अजून, जेवण बनवायचे आहे. काका आले, सर्वांचे सर्वांचे काका आले, काका आले. तर आपले पुणेकर काका आले, स्वागत आहे काका तुमचं, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल. झालं का तुमचं चहा वगैरे, जेवण झालं का? नाही आकाश दादा, बनवायचं आहे. नमस्कार बेटा. नमस्कार काका, नमस्कार. तुमची नात बघा किती त्रास देते काका, भरपूर त्रास देते तुमची नात. तुमचं चॅनल झालं का? नाही ना, चॅनल म्हणून नाही झाला अजून. हाय विनोद दादा नमस्कार. हाय मयुरीताई, हाय विनोद दादा नमस्कार. झालं का चहा पाणी? प्रताप दादा जय शिवराय. काका नमस्कार करतो पाया पडून, <laughs> तुषार दादा म्हणत आहेत. हाय ताई, मी आलो. हो का कैलास दादा, स्वागत आहे कैलास दादा तुमचं पण आपल्या लाईव्हवर. मग काय देऊ? धर.
हाय ताई, मी आलो. ओके, फेसबुकला आहे. हो काय? तुषार दादा नमस्कार. धर, कोण फेसबुकला आहे? मी नाही बाबा फेसबुकला. आकाश दादा फेसबुक इंस्टावर नाही चालवत. धर. केस विंचर लवकर, केस विंचर, उठ. केस विंचर, केस विंचर, केस विंचर, केस ना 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 रे माझ्या सोना. केस विंचर बाळा, केस विंचर, विंचर, विंचर. धर, घे घे. तुषार दादा नमस्कार. हाय, नमस्कार. मोहन दादा नमस्कार. बाल काय करते मयुरी? विनोद दादा, बाळ हाय, मस्ती करते पिल्लू. लाईक केलं आहे, thank you काका, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. शुभ संध्याकाळ सर्वांना, शुभ संध्याकाळ. झालं का सगळ्यांचं चहा वगैरे? आता 8 वाजले वाटतं, 8 वाजले. काय जणांचं जेवण पण होतं आहे. म्हटलं चला 20 मिनटाची लाईव्ह घेऊया तोपर्यंत, नंतर मग घेते. 9ची लाईव्ह असते. तर या सगळ्यांनी 9च्या लाईव्हला. थोडा वेळच घेणार आहे आता. 2-3 दिवस झाले लाईव्हच घेतले नव्हते, म्हटलं घ्यावे नंतर. शी. हाय, नमस्कार. 7 मिनिटे बाकी आहेत. हो. बाय बाय विनोद बाय. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. शी, कमेंट करा, कमेंट करा. बाय सर्वांना, धन्यवाद. ओके काका, बाय बाय, काळजी घ्या. काय करतेस तू? काय करतेस? तुझे केस विंचर, अशी अशी विंचर. हम्म. हम्म.
वाव वाव, छान वाटत का? धर, तू विंचर, तू विंचर. हाय ताई, नमस्कार. कैलास दादा नमस्कार, स्वागत आहे कैलास दादा. काय चाललंय? चहा झाला की चहा, चहा झालं की जेवण झालं. आता 8 वाजले, चहाचं विचार नाही म्हणजे काय जणांचं चहा होते तर काय जणांचं जेवण होते. बरं का? ताई मला दोन मुलं झाले ताई. ताई मला दोन मुलं झाले ताई. मग मी काय म्हटलं कैलास दादा तुम्हाला? ताई मला दोन मुलं झालेत ताई म्हणजे काय? म्हणजे मी समजले नाही हो कैलास दादा. म्हणजे मी समजले नाही हो कैलास दादा, म्हणजे काय बोललात? मी तुम्हाला विचारलं चहा पाणी झालं का, हॉस्पिटलमध्ये आहे. Okay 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 okay, congratulation. मुलं मुलं झाली का मुली झाल्या कैलास दादा? हो का, बरं बरं. मुली का मुलं झाली? धन्यवाद ताई. जुडवा आहे का? मुलं दोन, हो का, बरं बरं बरं. अभिनंदन अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. व्यवस्थित झाली ना डिलेवरी कैलास दादा? जुडवा झाले हो का, बरं बरं बरं. व्यवस्थित झाले ना बाळ वगैरे? बाळ आणि हे व्यवस्थित आहेत ना वहिनी पण? हो थांब, काळजी घ्या. खूप आहे बाळ ताई, हो का? अरे बापरे, का हो कैलास दादा काचेत का ठेवलंय? अभिनंदन दादा. काचेत ठेवले का बरं?
धर धर. काळजी घ्या कैलास दादा. नमस्ते ताई. नमस्ते रमेश दादा, नमस्ते. एकच आहे आणि दोन. हो का? बरं, छोटी आहेत हो. हो हो, छोटी आहे हो, लय झालं मग. अरे बापरे, लय छोटी आहे हो. हा, काळजी घ्या, काळजी घ्या. प्रकाश दादा नमस्कार. हो ताई, ओके. काळजी घ्या, लयच लहान आहेत, लय छोटी आहेत बघा, लयच म्हणजे लयच नाजूक असणार बाबा. रत्नागिरीमध्ये प्रकाश दादा. हो ताई, म्हणून खूप गडबड चालू आहे ताई. हो हो, काळजी घ्या, काळजी घ्या. जाऊ द्या, लाईव्हवर नका, नाही नाही आलं तरी चालेल. काळजी घ्या बाळाची बरं का. खूपच नाजूक आहेत, खूप म्हणजे खूपच. 1.5 किलो तरी पाहिजे, 1.5 किलो तरी असते तरी काय नसतं, कारण की खूपच म्हणजे खूपच नाजूक. तानाजी दादा गुड नाईट, गुड नाईट. कुठे राहता तुम्ही? रत्नागिरीमध्ये. ती कंगवी घे, ते घे इकडं, केस विंचरा आणि इकडं. काय काय? चल, भाकरी देते. भात देऊ? भात देऊ? वरण भात देऊ? काय? चल, वरण भात देते तुला, चल. तुमचं गाव कोणतं? रत्नागिरी. मोहन दादा हाय ताई, हाय, नमस्कार. काय चाललंय ताई? जेवण झालं का नाही? सुनील लव दादा हाय, अजून जेवण करायचं आहे. पिल्लू बघा ना, पिल्लू लय त्रास देते हो मला, लय पिल्लूचा त्रास आहे लय. आत्ता बाहेरून फिरून आणले, मग अशी 5 वाजता नेले ते आत्ता आणले, तरी पण काय नाही बघा कसला त्रास देते बरं का, एवढा त्रास देते तर काय विचारायचं नाही. Bye sister, okay bye. तुला बहीण आहे का? हो आहे लव दादा. तर लाईव्हला लाईक करा, चॅनल जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
हाय, नमस्कार. केदार दादा नमस्कार. ताईला कोणीही वाईट कमेंट करू नका रे. केदार दादा कुठे होता एवढा दिवस? नमस्कार केदार दादा, काय चाललंय? काय? तुला बहीण आहे का नाही? I love you म्हणतोस. कामात होतो ताई. काय म्हणताय लव दादा? अशी का कमेंट केली? कमेंट का अशी केली लव दादा? हो. चल चल, उतरा खाली. चला चला चला, मी बंद करते आता. चल, मी बंद करणार आहे आता. हो. चला तर बाय बाय. ताईवर कोणीतरी I love you अशी कमेंट केली होती म्हणून ते हो हो, ते जाऊ दे. मग मी म्हणलं ना दुर्लक्ष त्यांच्याकडे करायचं, मी समजले, पण जाऊ दे, बरोबर आहे, त्यांच्याकडे कुठे लक्ष द्यायचं नालायकांकडे असल्या. त्यांना कामच तेवढे आहेत, ते काय कामच धंदे नाही आहेत त्यांना. त्यांना कामधंदे नाही दुसरे. त्यांना वाईट कमेंट करून काय मिळतं काय माहिती. दुसऱ्यांना वाईट कमेंट. ताई, कमेंटमध्ये कोण म्हणलं ते काय वरती आहे, वरती वरती गेली कमेंट. जाऊ दे त्यांना नालायकांना, कुत्र्यांना असल्या. मी त्यांच्याकडे नाही लक्ष देत असल्याकडं. दुर्लक्ष केलं की बरोबर कुत्रे निघून जातात. मी असल्याकडे लक्ष द्यायला वेळच नाही माझ्याकडं बरं का. काही गरज नाही असल्या नालायकांकडे लक्ष द्यायचे. त्यांच्या सवयीचे गुण आहेत, ते जात नाही त्यांचे.
तर चला, मी येणार आहे 9 वाजता. बाय बाय, भेटू परत 9 वाजता.